ओम शांती. तेरा एप्रिल एकोणावीसशे ब्याऐंशी या मुरलीचे नाव आहे त्यागी महात्यागीची व्याख्या. आज बाप दादा सर्वस्व त्यागी आत्म्यांना पाहत आहेत. तीन प्रकारचे मुलं आहेत, त्यागी, महात्यागी आणि सर्वत्यागी. त्यागी म्हणजे ज्यांनी ज्ञान आणि योग द्वारा आपले जुने संबंध, पुराणी दुनिया, जुन्या संपर्काद्वारा प्राप्त झालेली अल्पकाळची प्राप्तीचा त्याग करून ब्राह्मण जीवन म्हणजे योगी जीवनाचा संकल्पाद्वारे स्वीकार केला. म्हणजे हा निश्चय झाला की हे योगी जीवन श्रेष्ठ आहे. अल्पकाळाच्या प्राप्तीपेक्षाही नेहमीची प्राप्ती करणे आवश्यक आहे. आणि म्हणून ज्ञानयोगाचा अभ्यास करू लागले. ब्रह्माकुमार वा ब्रह्माकुमारी म्हणवण्याचे अधिकारी बनले. पण ब्रह्माकुमार वा ब्रह्माकुमारी बनल्यावरही जुने संकल्प, संस्कार पूर्ण परिवर्तन झाले नाही. आत्ताच ब्राह्मण संस्कार तर आत्ताच जुने संस्कार. फक्त विचार करतात आणि समजतात की त्याग करणे म्हणजेच महाभाग्यवान बनणे आहे. करण्याची हिंमत कमी आहे. निष्काळजीपणाचा संस्कार असल्यामुळे त्याग बरोबरच आरामही आवडते. समजून घेत आहेत, पुरुषार्थही करत आहेत. ब्राह्मण जीवनाला सोडू शकत नाहीत. संकल्पही पक्का आहे की ब्राह्मण बनायचं आहे. पण संपूर्ण त्यागी बनण्यासाठी दोन प्रकारचे विघ्न पुढे जाऊ देत नाहीत.
एक, नेहमी हिंमत ठेवत नाहीत. विघ्नांना तोंड देण्याची शक्ती कमी आहे. दोन, निष्काळजीपणा, आराम जास्त आवडतो. ज्ञान, योग, धारणा, सेवा सगळ्या विषयाचा अभ्यास चालू आहे, पण आरामाने. संपूर्ण परिवर्तन करण्यासाठी शस्त्रधारी शक्ती स्वरूपची कमी होते. स्नेही आहेत. मास्टर सर्वशक्तिमान स्वरूपमध्ये स्थित होऊ शकत नाही. महात्यागी नेहमी संबंध, संकल्प आणि संस्कारमध्ये परिवर्तन करण्याची हिंमत ठेवतात. उमंगमध्ये राहतात. जुनी दुनिया आणि जुने संबंध यापासून नेहमीसाठी न्यारे आहेत. हे नेहमी अनुभव करतात की जुनी दुनिया वा संबंधी मेलेले आहेत. नेहमी स्नेही, सहयोगी, सेवाधारी शक्ती स्वरूपच्या स्थितीमध्ये स्थित राहतात. महात्यागीचे भाग्य आहे महाज्ञानी, महायोगी, श्रेष्ठ सेवाधारी बनून जातात. या भाग्याच्या अधिकाराचा कधीकधी उलटा उपयोग करतात. गेलेल्या जीवनाचा पूर्ण त्याग आहे, पण त्यागाचाही त्याग नाही. लोखंडाची साखळी तोडतात, पण सोन्याची साखळी राहून जाते. म्हणजे मी चांगला ज्ञानी आहे, मी चांगला योगी आहे, यामुळे बंधनमुक्त बनू शकत नाहीत. तीन प्रकारच्या प्रवृत्ती आहेत. लौकिक संबंध वा कार्याची प्रवृत्ती, आपल्या शरीराची प्रवृत्ती आणि सेवेची प्रवृत्ती. महात्यागी लौकिक प्रवृत्ती, देहाच्या प्रवृत्तीपासून निवृत्त होतात, पण कुठे कुठे सेवेच्या प्रवृत्तीमध्ये फसून जातात.
यांच्या त्यागाचे भाग्य ज्ञानी आणि योगी बनले. शक्तीही प्राप्त झाली, गुणांचीही प्राप्ती झाली. ब्राह्मण परिवारमध्ये प्रसिद्ध आत्मा बनले. सेवाधारीमध्ये व्ही आय पी बनले. प्रशंसेच्या फुलांचा वर्षाव व्हायला लागला. या सर्व प्राप्तीचे दान करण्याऐवजी स्वतः स्वीकार करतात. म्हणून मी आणि माझं हा शुद्ध भाव सोन्याची साखळी बनून जाते. यासाठी महान आत्मा बनू नका, तर परमात्मप्रेमी बनवा. याला म्हणतात प्रवृत्ती पार केली, पण या शेवटच्या प्रवृत्तीमध्ये सर्वंश त्यागी बनले नाही. बापदादा विचारतात, बाप एकटा प्रत्यक्ष होईल की शिवशक्ती दोन्ही प्रत्यक्ष होतील? शक्ती सेनेमध्ये तर ब्रह्मा कुमार कुमारी दोन्ही येतात. बाबा मुलांसहित प्रत्यक्ष होतील. माईकद्वारा आवाज बुलंद होईल असा सगळ्यांनी विचार केला. पण जेव्हा जगात आवाज होईल, प्रत्यक्षताचा पडदा उघडेल, तेव्हा पडद्याच्या आत प्रत्यक्ष होणाऱ्या मूर्ती पूर्ण तयार पाहिजे. पडदा उघडेल तेव्हा कोणी तयार होत आहे, कोणी बसला आहे, असा साक्षात्कार नाही झाला पाहिजे. कोणी शक्तिस्वरूप ढाल पकडत आहे, कोणी तलवार पकडत आहे, यासाठी संपूर्ण स्वाहा करा. या महायज्ञामध्ये सोन्याच्या साखळीला स्वाहा करा. पण त्यासाठी आतापासून अभ्यास पाहिजे. बापदादा म्हणतात, कोणतेही कार्य करताना बाबांच्या आठवणीत लवलीन राहा. लवलीन आत्मा कर्म करत असतानाही न्यारी राहीन.
कर्मयोगी म्हणजे बाबांच्या आठवणीत राहत असताना कर्म करणारा नेहमी कर्मबंधनमुक्त राहतो. असा अनुभव येईल की काम करत नाही तर खेळत आहेत. कोणत्याच प्रकारचे ओझे वाटणार नाही, थकावट वाटणार नाही. ओम शांती.